पुण्यातील नानापेठ परिसरात झालेल्या हत्याकांडाने पुणे शहरात खळबळ उडाल्याचं पाहायला मिळालं होतं. ayush komkar याच्या हत्येमागे आयुषचे आजोबा आणि कुख्यात गुन्हेगार bandu andekar याचा सहभाग होता, असा आरोप आयुषची आई कल्याणी कोमकर यांनी केला आहे. अशातच आता बंडूला जेव्हा कोर्टात हजर केलं गेलं तेव्हा बंडूला कुटुंबाच्या मायेची पालवी फुटल्याचं दिसलं. मी माझ्या नातवाला का मारेल असा सवाल बंडूने कोर्टात उपस्थित केला. मात्र सरकारी वकिलांनी जोरदार युक्तिवाद केल्याने बंडूला पोलीस कोठडी सुनावण्यात आली. जेव्हा आयुषची हत्या झाली त्यावेळी मी महाराष्ट्रात नव्हतो, मी त्यावेळी केरळमध्ये होतो, त्यामुळे आम्ही कट रचला असं म्हणता येणार नाही. दत्ता काळे यांनी माझे नाव घेतलं नाही. आयुष माझा वैरी आहे का? माझ्या नातूचा खून का करू? मला काय मिळणार? असा सवाल bandu andekar याने कोर्टात विचारला. आम्हाला खोटा फिर्यादी बनवून या प्रकरणात अडकवलं जात आहे. आमचे घरगुती वाद आहेत म्हणून देखील नाव घेतलं गेलं, असंही बंडू यावेळी म्हणाला. आयुषच्या हत्येनंतर bandu andekar परराज्यात पळून गेला होता. पुणे पोलिसांची गुन्हे शाखा आणि समर्थ पोलीस ठाण्याचे पथक त्याचा शोध घेत होते. bandu andekar कोची येथे असल्याची माहिती आधी मिळाली होती. मात्र अखेर बंडूला बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर परिसरात समृद्धी महामार्गावर सापळा रचून पकडण्यात आलं. मात्र बंडू आंदेकरने केरळमध्ये बसून प्लॅन रचला का की बंडू महाराष्ट्रातच होता, असा सवाल विचारला जात आहे. दरम्यान या प्रकरणात एकूण 13 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यापैकी कृष्णा उर्फ कृष्णराज सूर्यकांत आंदेकर, लक्ष्मी उदयकांत आंदेकर, अभिषेक उदयकांत आंदेकर, शिवराज उदयकांत आंदेकर आणि शिवम उर्फ शुभम उदयकांत आंदेकर हे आरोपी अजूनही फरार आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार यापूर्वी अटक केलेल्या यश पाटील, अमित पाटोळे, सुजल मेरगू आणि अमन पठाण या चौघांनी घटनास्थळी लक्ष्मी कॉम्प्लेक्सची रेकी केली होती. यश पाटील आणि अमन पठाण यांनी प्रत्यक्ष गोळीबार केला तर अन्य दोघे दुचाकीवर बसून होते. गोळीबारानंतर दोघे जण दुचाकीवरून पसार झाल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. आयुष हा bandu andekar याचा नातू होता. तो MIT मध्ये इंजिनिअरिंगच्या दुसऱ्या वर्षात शिकत होता. या घटनेनंतर bandu andekar परराज्यात पळून गेला होता. गुन्हे शाखा त्याचा शोध घेत होती. तो कोची येथे असल्याची प्राथमिक माहिती मिळाली होती. मात्र अखेर तो बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर परिसरात समृद्धी महामार्गावर आढळून आला. पोलिसांनी पथक पाठवून त्याला आणि त्याच्या साथीदारांना पकडलं. त्यांना मंगळवारी पहाटे पुण्यात आणण्यात आलं.
न्यायालयातून पोलीस कोठडी मिळाल्यानंतर या आरोपींकडून चौकशी केली जाईल. त्यातून खुनामागील आणखीन काही धागेदोरे व कटकारस्थानं उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी सांगितली आहे. बंडू आंदेकरला पोलिसांनी अटक केली असली तरी त्याने आयुष कोमकरची हत्या घडवून आणण्यापूर्वीच स्वतःसह आपल्या कुटुंबियांच्या सुटकेचा प्लॅन रेडी केला होता, अशी माहिती आता समोर येत आहे. गेल्या वर्षी बंडू आंदेकरचा मुलगा आणि नगरसेवक वनराज आंदेकरची हत्या झाली होती. तेव्हा आपण कोणतंही बेकायदेशीर कृत्य करणार नाही, बदला घेणार नाही असं बंडू आंदेकरने सांगितलं होतं. मात्र वनराज आंदेकर यांच्या हत्येला एक वर्ष पूर्ण होताच आंदेकर टोळीने वनराजच्या हत्या प्रकरणातील आरोपी गणेश कोमकरच्या 19 वर्षाच्या मुलाची हत्या घडवून आणली. त्याच्यावर 12 गोळ्या झाडल्या. आजोबानेच शरीराची चाळण करून नातवाचा जीव घेतला. पण ही हत्या घडवून आणताना बंडू आंदेकरने स्वतःसह आपल्या कुटुंबाला सेफ ठेवलं होतं, अशी माहिती आता समोर आली आहे. कारण प्रत्यक्षात हल्ला करणाऱ्यांमध्ये एकही जण आंदेकर कुटुंबाच्या रक्तातील नात्याचा नाही आहे. आयुषवर प्रत्यक्षात गोळीबार करणाऱ्यांमध्ये यश पाटील आणि अमन पठाणचा समावेश आहे. तर ज्यावेळी हल्ला झाला त्यावेळी अमित पाटोळे आणि सुजल मेरगू यांनी दोघांना कव्हर दिल्याची माहिती आहे. त्यामुळे आयुषचा गेम करताना बंडू आंदेकरने प्रत्यक्षात आपल्या कुटुंबाचा हत्या प्रकरणाशी थेट संबंध येणार नाही याची काळजी घेतली होती. काही तरुणांना सुपारी देऊन किंवा हाताशी धरून आंदेकरने हा बदला पूर्ण केल्याचं सांगितलं जात आहे. आता बंडू आंदेकरला अटक झाली असली तरी पुराव्याअभावी त्याच्यावर सौम्य कारवाई होऊ शकते, अशी ही एक शक्यता वर्तवली जातीये. Shagufta Shaikh, Lokmat.com, Pune.